खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सकाळचे 7 वाजले होते. शौर्यच्या घराची बेल वाजली. नुकताच शौर्य जॉगिंग करून घरी आला होता आणि पाणी पित होता. त्याची आई किचनमध्ये नाश्त्याची तयारी करत होती. तुझं चालू दे आई, मी बघतोय कोण आलं ते. तो ग्लास खाली ठेवत त्याने जाऊन दरवाजा उघडला. पण दारात तपस्याला बघून त्याला थोडं आश्चर्य वाटलं. इतक्या सकाळी सकाळी ती आपल्याला भेटायला येईल असं त्याला वाटलंही नव्हतं. काय ग, काय झालं? इतक्या सकाळी सकाळी आलीस? सगळं ठीक आहे ना? खरं तर तिचा अवतार बघून त्याला तिची काळजी वाटू लागली होती. डोळे इतके लाल झाले होते की जणू काही ती रात्रभर झोपलीच नसावी. चेहरा पूर्ण उतरला होता. शौर्य, मला तुझ्याशी थोडं महत्वाचं बोलायचंय. अगं मग आत ये ना, आतच बोलू. नाही, इथे घरात नाही बोलू शकत. मी टेरेसवर जाते, तू पण तिथेच ये, मग तिकडेच बोलू. आणि ती टेरेसवर निघून गेली. त्याने आत येऊन आईला थोड्या वेळात येतो असं सांगितलं आणि तोही तिच्या पाठोपाठ टेरेसवर निघून गेला. बोल, काय बोलायचंय? शौर्य, सध्या माझ्या आईची केस कोण बघतंय? इन्स्पेक्टर राहुल. खरं तर मीच बघणार होतो, पण माझ्याकडे ही केस आली, त्यामुळे ती केस मला राहुलला द्यावी लागली. ओके, मी इन्स्पेक्टर राहुलला भेटू शकते का? हो, नक्कीच भेटू शकतेस. पण झालंय काय? इतक्या टेन्शनमध्ये का दिसतेस तू? तपस्या, अगं चेहरा बघ तुझा.
मी रात्रभर एका गोष्टीचा विचार करत होते. ते सोड, मी काय सांगते ते ऐक. माझ्या आईच्या ॲक्सिडेंटला आता जवळपास 10 वर्ष पूर्ण होतील आणि जितकी मी सम्राटची माहिती काढली त्यावरून मला हे समजलंय की दिग्विजय खानविलकर यांनी सम्राटला दत्तक घेऊन सुद्धा आता जवळपास 10 वर्ष पूर्ण होतील. तेव्हा तो कदाचित 20-21 वर्षांचाच होता. हां, मग? हे बघ, आपण असं कन्सिडर करूया की तो त्यावेळी 21 वर्षांचा असेल, कारण त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं आणि तेव्हा तो नोकरीच्या शोधात होता आणि युज्युअली ग्रॅज्युएट व्यक्तीचं वय 21 तर असतंच. हो, बरोबर. मग? त्या हेमाने मला सांगितलं होतं की सम्राटचे वडील म्हणजे दिग्विजय खानविलकर यांची जेव्हा किडनी फेल झाली होती तेव्हा त्यांच्या मुलांनी त्यांना किडनी द्यायला नकार दिला होता आणि किडनी डोनरसाठी त्यांनी पेपरमध्ये जाहिरात दिली होती आणि ती जाहिरात बघून सम्राट त्या हॉस्पिटलमध्ये किडनी द्यायला पोचला होता. ओके, पण मग याचा तुझ्या आईच्या केसशी काय संबंध? तू 2 मिनिटं शांत माझं सगळं ऐकून तर घे, मग मला नक्की काय म्हणायचंय ते कळेल तुला. तसा तो शांतपणे तिचं सगळं ऐकू लागला. हे बघ, माझ्या आईच्या ॲक्सिडेंटला 10 वर्ष पूर्ण होतील आणि दिग्विजय खानविलकरांनी सम्राटला दत्तक घेऊन पण 10 वर्ष पूर्ण होतील. मग जेव्हा माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ती गाडी सम्राटच्या नावावर रजिस्टर कशी असू शकते? म्हणजे बघ ना, एखादी व्यक्ती जेव्हा मुलगा दत्तक घेतो तेव्हा असं काही दिवसातच त्याच्या नावावर एखादी गाडी किंवा एखादी प्रॉपर्टी अशी कशी घेईल? त्या मुलाला अनुभवायला तो थोडा वेळ तरी नक्कीच घेईल ना. आणि त्यानंतर जेव्हा त्याचा त्या मुलावर विश्वास बसेल तेव्हाच तो एखादी प्रॉपर्टी किंवा गाडी त्या मुलाच्या नावावर घेईल. हा एक कॉमन सेन्स आहे. म्हणजे समजा आपण मानलं की आधी त्यांनी सम्राटला दत्तक घेतलं आणि त्याच्या नावावर काही प्रॉपर्टी किंवा गाड्या वगैरे घेतल्या आणि त्यातल्याच एखाद्या गाडीने काही दिवसानंतर माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला. अरे पण मग प्रश्न हा येतो की त्यावेळी त्या गाडीत नेमकं होतं कोण? सम्राट, दिग्विजय खानविलकर की त्यांचा ड्रायव्हर? म्हणजे सध्या तरी 3 पॉसिबिलिटीज आहेत. एक म्हणजे सम्राट स्वतः ती गाडी चालवत असावा, पण सम्राटने स्पष्टपणे मला सांगितलंय की त्याच्या हातून आजपर्यंत कोणताही ॲक्सिडेंट झाला नाही.
आणि मी खात्रीने सांगू शकते की सम्राट कधीच खोटं बोलत नाही. जर एखादा गुन्हा त्याने केलाय तर तो छाती ठोकपणे हो म्हणतो. म्हणजे ही पॉसिबिलिटी तर माझ्या दृष्टीने कॅन्सल झाली. मग राहिल्या दोन व्यक्ती. एक म्हणजे तो ऍक्सिडेंट त्यांच्या कुठल्या तरी ड्रायव्हरकडून झाला असावा आणि दुसरं म्हणजे तो ऍक्सिडेंट स्वतः दिग्विजय खानविलकरांच्या हातून झाला असावा. येस, असंही होऊ शकतं. पण तपस्या, आता मला एक डाऊट येतोय. कोणता डाऊट? अगं, जर दिग्विजय खानविलकरांची आधीच दोन मुलं आहेत तर आत्ता ती मुलं कुठे आहेत? कारण त्यांनी सम्राटला दत्तक घेतल्यानंतर त्या मुलांचा कुठेही उल्लेख नाही, किंवा आम्ही जेव्हा त्यांची माहिती काढायला घेतली तेव्हा सुद्धा त्या मुलांचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. आत्ता तर खानविलकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचं नाव इतकं मोठं झालं, मग तर त्या मुलांनी या संपत्तीत हक्क दाखवायला म्हणून कधीतरी समोर यायला हवं होतं ना. अरे नाही रे शौर्य, ते आता या संपत्तीत हक्क दाखवूच शकत नाहीत. कारण जेव्हा त्यांच्या मुलांनी त्यांना किडनी द्यायला नकार दिला होता आणि सम्राटने त्यांना किडनी दिली होती, त्यानंतर त्यांनी सम्राटला दत्तक घेतलं आणि त्यानंतर त्यांनी संपत्तीचे 3 वाटे केले. त्यावेळी त्यांच्याकडे जी काही संपत्ती होती त्यातला त्यांचा वाटा त्यांना ऑलरेडी मिळालाय आणि आज जी संपत्ती खानविलकरांकडे ती सम्राटने त्याच्या मिळालेल्या वाट्यातून पुढे आणली. त्यामुळे या संपत्तीत ती लोक हक्क दाखवूच शकत नाहीत, हे त्यांनाही माहिती आहे. आणि जर दुसरं कारण सांगायला गेलं तर सम्राट खानविलकरचं नाव आता असं गाजलंय की त्याच्या वाट्याला जायची कोणी चुकूनही हिंमत करणार नाही. कदाचित म्हणूनच ती लोक आता परत घरी यायची हिंमत करत नसावेत. आणि मी तर असंही ऐकलंय की त्यांची मुलं आता दुसऱ्या देशात जाऊन सेटल झाली आहेत. एकदा मी त्या आत्याचं बोलणं ऐकलं होतं. आबांसमोर त्यांनी विषय तर काढला होता, पण आबा त्यांच्यावरच चिडले होते. त्यांना तर त्यांच्या मुलांचं नावही काढलेलं सहन होत नाही. आता ते फक्त आणि फक्त सम्राटलाच त्यांचा मुलगा मानतात.
हे सगळं ठीक आहे तपस्या, पण मला तरीही कधी कधी डाऊट येतो. दत्तक घेतलेल्या मुलावर कोणी इतकं प्रेम कसं करेल? आणि सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की सम्राटचीच किडनी त्यांना मॅच कशी काय झाली? म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. जर तेव्हा त्यांनी पेपरमध्ये ॲड दिली असेल आणि त्या किडनीच्या बदल्यात त्यांनी काही पैसे ऑफर केले असतील तर तेव्हा फक्त सम्राट थोडी ना जाणार, अजूनही बरीच लोकं गेली असतील ना. मग इतक्या लोकांमधून ॲटलिस्ट 4-5 जणांची किडनी तरी मॅच झालीच असेल. मग त्या 4-5 जणांतून त्यांनी फक्त सम्राटलाच का सिलेक्ट केलं? आणि त्याच्याही पुढे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की फक्त किडनी दिली म्हणून एखादा माणूस त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला डायरेक्ट दत्तक का घेईल? मला ना त्या खानविलकरांच्याच घरात काहीतरी गौडबंगाल वाटतंय. हा रे, ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे शौर्य, की जर त्यांनी पेपरमध्ये ॲड दिली होती तर भरपूर लोक आले असणार, मग त्यातून त्यांनी सम्राटलाच का सिलेक्ट केलं? आणि जितकं मी त्यांच्या घरात राहून बघितलंय ना, त्यावरून एक गोष्ट मी खात्रीने नक्कीच सांगू शकते की आबा त्याला कधीही दत्तक घेतल्यासारखे वागवत नाहीत, अगदी स्वतःच्या मुलासारखं वागवतात. तो इतके कांड करतो, इतके सगळे उद्योग करतो, पण आबा त्याला एका शब्दानेही बोलत नाहीत. त्याची सगळी नाटकं, सगळे नखरे सहन करतात. आणि हे फक्त खरा बापच करू शकतो. ती तर फ्लो फ्लो मध्ये बोलली, पण तिच्या शेवटच्या वाक्यावर तिने आणि शौर्यने एकाच वेळी एकमेकांच्या तोंडाकडे बघितलं, जणू काही त्यांना काहीतरी क्लिक झालं असावं. तपस्या, तुझ्या लक्षात येतंय का? म्हणजे आपण चुकीच्या बाजूने तपास करत होतो. आपण माहिती सम्राटची नाही, दिग्विजय खानविलकरांची काढायला हवी. येस, आणि जेव्हा आपण त्यांची पूर्ण माहिती काढू ना, तेव्हाच माझ्या आईचा ऍक्सिडेंट नेमका कोणी केला हे सुद्धा आपल्याला कळेल. आणि आता तर मला 100% खात्री वाटू लागली की माझ्या आईच्या ऍक्सिडेंट मागे सम्राटचा काहीच हात नसणार.
तपस्या इतक्या विश्वासाने बोलली की शौर्य थोडा वेळ तिच्याकडे बघतच राहिला. काय झालं? असा का बघतोयस?
बघतोय की हळूहळू तू त्याच्यावर विश्वास ठेवायला लागलीस.
एनिवेज, मी जाते. शौर्यपासून नजर चोरत ती तिथून जायला निघाली. तितक्यात शौर्यने तिचा हात पकडत तिला थांबवलं.
तपस्या, खूप प्रेम करतो तो तुझ्यावर, इतकं जितकं कदाचित मी सुद्धा करत नसेन.
माहिती आहे ते मला. माझ्यासमोर पण हजार वेळा बोलून झालंय ते त्याचं.
खरं तर काल रात्रीच त्याची बेल झाली असती, पण त्याने जामीन घ्यायला नकार दिलाय.
जामीन घ्यायला नकार दिलाय म्हणजे?
तो मला काल रात्री काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला की तो जेलमध्ये फक्त तुझ्यासाठी आलाय. तुझी इच्छा होती त्याला जेलमध्ये बघायची, म्हणून तो जेलमध्ये गेला.
तसा तिने एक आवंढा गिळला. काल रात्रभर ती सुद्धा त्याचाच विचार करत होती. एका मिनिटासाठी सुद्धा तिचा डोळा लागला नव्हता. त्याच्यासोबत घालवलेले कितीतरी क्षण आठवत तिने पूर्ण रात्र जागून काढली होती. आणि यासोबतच आता तिला तिच्या फिलिंग्स पण हळूहळू कळू लागल्या होत्या. पण जोपर्यंत तिच्या आईच्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत तरी ती कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचणार नव्हती. शौर्य, मी त्याला भेटू शकते का?
का? खूप आठवण येते त्याची?
नाही, मला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, जी फक्त तोच देऊ शकतो. त्यानंतर मग मी इन्स्पेक्टर राहुल सोबत बोलेन.
ठीक आहे, 10:30 पर्यंत ये स्टेशनमध्ये. त्यानंतर मला बाहेर जायचंय.
ठीक आहे. एवढं बोलून तपस्या तिथून निघून गेली.
तपस्या, प्रेमाचं नाटक करता करता खरंच प्रेमात पडली आहेस तू त्याच्या, जे तुझ्या डोळ्यात आणि तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय. मी पण तुझ्यासाठी प्रार्थना करेन की या प्रेमात तुला फक्त आनंद मिळो, माझ्यासारखं दुःख नाही.
शौर्य तिथल्याच कठड्यावर हात टेकून दूरवर पसरलेल्या शहराकडे बघत एकटाच बोलत होता. नमस्कार जत्रा, पुन्हा एकदा प्रसिद्ध कमेंट्सच्या नव्या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जराही वेळ न दवडता तुमच्यासमोर घेऊन येते या आठवड्याच्या टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. पहिली कमेंट आहे सौ ललिता आढाव यांची. ट्विस्ट पे ट्विस्ट, नाईस एपिसोड. प्रेमात माणूस आंधळा होतो हा डायलॉग खूपदा ऐकला होता. सम्राटने तो खरा करून दाखवला. इतक्या मोठ्या पदावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला असं हलक्यात घेणं सम्राटसारख्या चालाक व्यक्तीला शोभत नाही. पण करणार काय, प्रेमात आंधळा झाला होता ना. तपस्या काय निर्णय घेणार हे याची उत्सुकता लागली आता. तुम्ही खलनायकच्या भागावर एवढा सकारात्मक प्रतिसाद दिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुढच्या भागासाठी तुमची उत्सुकता बघून आनंद होतोय. कमेंट करण्यासाठी खूप धन्यवाद ललिताजी. सौ नीलिमा भिंगारे यांनी पुढची कमेंट केली आहे. प्रत्येक भागात कथेत नवीन वळण आहे आणि उद्याच्या भागात काय होणार याची उत्सुकता. वा, तुम्हाला कथा इतकी आवडते आहे याचा खूप आनंद आहे. कमेंट करून तुम्ही तुमचा मौल्यवान देण्यासाठी खूप खूप धन्यवाद निलिमाजी. पुढची कमेंट आहे समीक्षा जयवंत मुळे यांची. सम्राटपासून पळून जाणं इतकं सोपं नाही, पण तपस्या हे नक्कीच करू शकते. आणि सम्राटला नेमका कोणाचा फोन आला असेल? आबांचा ना? त्याला पण टेन्शन आलं असणार. तपस्याचे बाबा तिच्यापर्यंत पोहोचतील का? पुढचा भाग बघायला खूप एक्सायटेड आहे मी. कथा खूप नवीन वळण घेते, बघायला खूप मज्जा येणार. कथेमध्ये खूपच इमोशनल आणि थ्रिलर वळण आहेत. तुम्ही कथा अगदी मनापासून एन्जॉय करताय हे ऐकून फार आनंद झाला. कमेंट करण्यासाठी धन्यवाद समीक्षाजी.
नेक्स्ट कमेंट आहे सौ करुणा फडतरे यांची. तपस्याचा कोणीही गैरफायदा घेऊ नये याची काळजी वाटते. सम्राटसाठी खूप खूप वाईट वाटतंय. तपस्या सम्राटचं प्रेम कधी समजणार? कथेतील प्रत्येक पात्राशी तुम्ही भावनिकरित्या एवढं जुळत आहात, ही आमच्यासाठी नक्कीच खास बाब आहे. त्यासाठी खूप खूप धन्यवाद करुणाजी. पुढची कमेंट केली आहे वैशाली केसरकर यांनी. हा शौर्य स्वतःची गोष्ट साध्य करायला तपस्याचा उपयोग करून घेतोय, पण सम्राट काय कच्चा खिलाडी नाही. नक्कीच यातून बाहेर पडून तपस्याला प्रेमाची जाणीव करून देईल. तुम्ही कथेच्या पात्राशी कनेक्ट करून ती जगण्याचा प्रयत्न करताय, ही एक खूप मोठी पोचपावती आहे. तुमच्या या प्रतिसादासाठी मनपूर्वक धन्यवाद वैशालीजी. तर या आहेत या आठवड्यातील टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच कमेंट्स आल्यात ज्या आम्हाला वाचून दाखवता आल्या नाहीत, तर तुम्ही प्लीज नाराज होऊ नका. आमच्यासोबत असेच राहा. ज्यांनी ज्यांनी प्रसिद्धी क्रिएशन्ससाठी वेळ काढून त्यांचा प्रतिसाद दिलाय त्यांना खूप खूप धन्यवाद. अशाच टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स घेऊन आपण पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत एन्जॉय.